वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये आता समावेश करण्यात आलाय. याबाबतचं पत्र सुद्धा महाविकास आघाडीकडून प्रकाश आंबेडकरांना देण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावं यावर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं एकमत झालंय. तसंच वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश केला असल्याचा या पत्रात उल्लेख करण्यात आला. तर या पत्रामध्ये महाविकास आघाडीनं काय म्हटलंय आपण पाहूयात सविस्तर.
वंचितनं महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावं यासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं एकमत झालंय. वंचित बहुजन आघाडीनं यापुढे अधिकृतपणे महाविकास आघाडीत सामील व्हावं. 2024 साली देशात झुंडशाहीने वेगळा निकाल लावला तर बहुधा ही शेवटचीच निवडणूक ठरेल अशी शंका लोकांना वाटते. ही परिस्थिती बदलून राज्यात व देशात परिवर्तन घडवावे यासाठी महाविकास आघाडीची स्थापना झाली. हे आपण जाणताच. प्रकाश आंबेडकर हे देशातील हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत, त्याबद्दल आपले महाविकास आघाडी आभारी आहे.
तर महाविकास आघाडीच्या पुढील बैठकीत आम्ही महाविकास आघाडीमध्ये सामील होऊ अशी प्रतिक्रिया यावर प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. त्यांनी ट्विटरवरून ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. महाविकास आघाडीनं बैठकीत वंचितच्या प्रदेश उपाध्यक्षांना सन्मान दिला नाही, तरी देखील आम्ही पुढील बैठकीत सहभागी होणार आहोत, कारण वंचितचे प्राधान्य भाजप RSSला पराभूत करणे हेच आहे. तर यावरच संजय